हॅलो नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया रक्षाबंधन विशेष व्हिडिओ. तर आज आमची यशस्वी आणि ताई या, या दोघीजणी आम्हाला राखी बांधणार आहेत आणि रक्षाबंधन विशेष गिफ्ट पण आम्ही त्यांना देणार आहोत. तर सर्वप्रथम आपण बघू शकता शंभू आणि यशस्वी. यशस्वी ही शंभूला राखी बांधते आणि शंभू पण खूप आनंदाने राखीचा आनंद घेत आहे. त्यानंतर बघू शकता हा जो आहे अथर्व, अथर्व आणि यशू यांचं कॉम्बिनेशन फार छान जमतं. दोघांची ड्रेसिंग पण बघू शकता एकदम परफेक्ट आहे, एकदम मॅच आहे. आणि खरंच हे दोघांचं प्रेम पाहून मला पण माझं लहानपण आठवलं. आता आला होता माझा नंबर आणि मला ओवाळण्यासाठी यशूने, यशूची हाईट पुरत नसल्यामुळे यशूने मला असं वरती उभं राहू का विचारलं. म्हटलं नाही, बसूनच ओवाळ. मग तिने नंतर मला सोन्याच्या दागिन्याने ओवाळलं आणि त्यानंतर थोडंसं साखर दिली. साखर खाल्ल्यानंतर ती ओवाळत होती. ओवाळताना तिच्या चेहऱ्यावरची स्माईल बघा, कारण तिला असे पारंपरिक गोष्टी करण्यासाठी किंवा असे वेगवेगळे सण वेगवेगळं शिकण्यासाठी ती खूप इच्छुक असते. आणि मागच्या दोन वर्षापासून ती सातत्याने हा प्रोग्राम करते, तर तिला याची पूर्ण परफेक्ट प्रॅक्टिस झाली. तसेच तिनं आशीर्वादही घेतला आणि तिला आशीर्वादही दिला. आता आल्या आमच्या ताई बहिणाबाई. क्या कहना जो है मेरी बहिणा, या अशा ब्रीद वाक्याला समोर ठेवून आम्ही पण मी पण साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास करून राखी बांधण्यासाठी जालना येथे पोहोचलो आणि तेथे जाऊन राखी बांधून परत रिटर्न पोहोचलो. एका दिवसात जाऊन परत येणं हे खूपच हार्ड गेलं. दुसऱ्या दिवशी मला विश्रांती करावी लागली, कारण त्यासाठी बरंचशी मेहनत घ्यावी लागली. रात्री रिझर्वेशन नसल्यामुळे प्रवासात धक्के खात खात राखीचा त्यौहार पूर्ण करण्यासाठी मी ताईच्या तेथे गेलो असता ताईने राखी बांधली आणि खूप छान वाटलं. सर्वजणांना भेटून परत रिटर्न आलो. परत रिटर्न या जॉबसाठी यावं लागलं, नाहीतर एक मुक्काम करण्याचा माझा पण विचार होताच. आणि असा विचार असताना आमच्या आईश्री पण खूप आनंदी झाल्या की मी पण गेलो आणि या सर्व गोष्टी. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.